maharashtra च्या मध्यभागी असलेलं एक गाव, जिकडे शेकडो वर्षांपासून एकाही घराला दरवाजा नाही ना कपाटाला लॉक. तरी इकडे राहणारे लोक रात्री बिंदास झोपतात, कारण स्वतः शनिदेव या गावाची रक्षा करतात सांगितलं जातं. हे गाव maharashtra किंवा फक्त भारतातच नाही तर जगभरात फेमस आहे. मी गोष्ट करतोय मित्रांनो, maharashtra तल्या शनी शिंगणापूरची. आज पूर्ण mystery जाणून घेऊ या गावाची. पण त्याआधी मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि मिस्टिरियस व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. shani shignapur maharashtra च्या ahliya Nagar डिस्ट्रिक्टमध्ये लोकेटेड आहे. 4000च्या जवळपास लोकसंख्या असलेल्या या गावात 200 घरं आहेत, ज्यामध्ये एकाही घराला दरवाजा नाहीये ना घरातल्या कपाटाला कुलूप. या गावातल्या लोकांची मान्यता आहे की स्वयं शनिदेव या गावाचं रक्षण करतात आणि कोणतीही चुकीची गोष्ट केल्यास त्याला शिक्षा देतात. शेकडो वर्षांपासून या गावात ना कधी चोरी झाली आहे ना क्राईम. मान्यतेनुसार जेव्हा पण कोणी इकडे चोरी करण्याचा प्रयत्न केला, त्याला त्याची शिक्षा भेटली. त्या व्यक्तीचा अपघात झाला किंवा त्याच्या जीवनात दुःख आणि अडचणींची सुरुवात झाली. त्यामुळे चोरी झालेली वस्तू परत त्याच जागेवर आणून ठेवली गेली. भीतीची जागा आता विश्वासाने घेतली आहे, म्हणून या गावात क्राईम रेट ही नाच्या बरोबर आहे. यामागची स्टोरी अशी आहे की शेकडो वर्षांपूर्वी एका मुसळधार पावसात एक काळा दगड वाहत येऊन या गावात असलेल्या झाडाखाली थांबला. नंतर पाणी कमी झाल्यावर एका गावातल्या व्यक्तीची नजर त्या दगडावर पडली, जो मेंढी पालन करायचा. त्याने सहजच त्या दगडावर काठी मारली, तेव्हा त्या दगडातून रक्त वाहू लागलं. हे बघून गावातले लोक शॉक झाले आणि रात्री गावातल्या एका व्यक्तीच्या स्वप्नात शनिदेवांनी दर्शन देऊन सांगितले की मी दगडाच्या स्वरूपात या जागी आलो आहे आणि माझी पूजा करून दर शनिवारी तेल चढवा. माझं पारंपरिक पद्धतीने मंदिर नका बांधू, कारण हे आकाशच माझं छत आहे आणि असंच खुल्या निसर्गात माझी पूजा करावी आणि मी गावाचं रक्षण करेन. सांगितल्याप्रमाणे गावकऱ्यांनी सर्व केले आणि तेव्हापासून शनिदेवाची या गावावर कृपा आहे असं सांगतात. हिंदू मायथॉलॉजीनुसार शनिदेव हे जस्टिस म्हणजे न्यायदेवता आहे आणि त्यांचं वाहन कावळा आहे. शनिदेव रुष्ट झाले तर त्या व्यक्तीच्या मागे साडेसाती लागते असे म्हणतात. सांगितले जाते की ज्या व्यक्तीने इकडे घराला कुलूप लावले त्या व्यक्तीचा दुसऱ्या दिवशी ॲक्सिडेंट झाला. त्यामुळे इकडे तुम्हाला घराला बनवलेले दरवाजांच्या चौकटी दिसते, पण दरवाजा नाही. पूर्ण गावात कुठेही दरवाजा नाहीये, इव्हन टॉयलेट्स नाही. प्रायव्हसीसाठी एक पडदा किंवा कपडा त्या जागी लावलेला भेटेल.
एवढेच नाही तर दुकान असो किंवा बँक, कुठेही लॉक नाहीये. 2011 साली इकडे युको बँकची स्थापना करण्यात आली आणि या बँकेला कोणताही लॉक किंवा डोर नाहीये. हे बघून जगभरात याची चर्चा झाली. ही बँक स्वतः सरकार मान्य आहे आणि सामान्य बँकेप्रमाणे व्यवहार इकडे होतात, पण ना कोणता सिक्युरिटी गार्ड ना लॉकर तुम्हाला बघायला भेटेल. शेकडो पर्यटक आणि श्रद्धाळू इकडे भेट द्यायला येतात. 2016 पर्यंत स्त्रियांना शनी मंदिराच्या जवळ जाण्यास मनाई होती, पण 2016 मध्ये तृप्ती देसाईंच्या नेतृत्वाखाली भूमाता ब्रिगेडच्या 500 महिलांनी मिळून 400 वर्षांपासून चालत आलेली ही बंदी मोडली आणि हायकोर्टानेही महिलांना याचा अधिकार असल्याचा फैसला सुनावला. shani shignapur सारखेच अनेक अनोखे गाव आपल्या maharashtra त आहे, जसं संभाजीनगरमधील एक गाव जिकडे लग्न केलं जात नाही, ज्याच्यावर आधीच मी या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, जो तुम्ही बघू शकता. मित्रांनो, maharashtra ला एक्सप्लोर करायचा विचार केला तर शनी शिंगणापूरला जरूर भेट द्या आणि सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा, कारण तुमच्या सपोर्टनेच आमच्यासारखे क्रिएटर्सना मोटिवेशन मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढेच. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.